दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी शहरातील काही ऑटोरिक्षा रिक्षा चालकांना दंड करण्यात आले. सदर कारवाई ही ऑटोरिक्षावाले रेल्वे स्थानक आणि श्री संत गजानन महाराज मंदिर परिसर येथे बेशिस्तपणे आपले वाहन उभे करून रहदारीस अडथळा निर्माण करीत लोकांसह बेशिस्त वागणूक करताना आढळले. आज एकंदर अठरा ते वीस रिक्षा ताब्यात घेण्यात आल्या आहेत. या रिक्षा चालकांकडे ना तर वैध परवाने होते, नाही त्यांच्याकडे अधिकृत बिल्ले, तसेच चालकांकडे नीट गणवेश सुद्धा नव्हता. या सर्व बाबी लक्षात घेत या रिक्षावर कारवाई करण्यात आली. उद्या या रिक्षा चालकांना परिवहन विभागात दंड भरण्यास सांगितले आहे.
त्याच्या पुढं युनिफॉर्म म्हणजे वर्दी, बॅच, आपला जो बिल्ला असतो तो बॅच बिल्ला, वैध परवाने ठेवायचे आणि बेशिस्तपणे ऑटो फक्त ज्या ठिकाणी ऑटो स्टँड आहे तिथेच लावा, बेशिस्तपणे इकडे तिकडे ठेवू नये आणि प्रवाशांशी, भक्तजनांशी नीट व्यवहार करावा.
वैध.
आवाहन शहर पोलिसांनी या सर्व रिक्षा चालकांना नीट ज्या ठिकाणी रिक्षा उभे करण्याची जागा दिली आहे तेथेच आपल्या रिक्षा उभा कराव्यात आणि कुणालाही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. कुणाशीही गैरवर्तन करू नये. सर्वांजवळ वाहनाचे वैध दस्त हवे, ही जबाबदारी बाळगावी असे आवाहन पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी केले आहे.